नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या खबरबातमध्ये बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. लोकसभेत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल, शुक्रवारी चर्चेनंतर होणार मतविभाजन. दूध आंदोलन चिघळणार, raju shetty चा उद्या राज्यव्यापी चक्का जामचा इशारा. दूध आंदोलनाला हिंसक वळण, शिरोळा तालुक्यात पेटवला दुधाचा टँकर. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीवर, kolhapur ला हाय अलर्ट, राधानगरी धरण चौऱ्याण्णव टक्के भरलं. ग्रेटर नोएडामध्ये कोसळल्या दोन इमारती, तीन जणांचे मिळाले मृतदेह, rescue operation सध्या सुरूच. जागतिक बाजारपेठेत सोन्याच्या भावात घसरण, भारतीय बाजारावरही परिणाम, सोन्याचा दर झाला एकोणतीस हजार सातशे रुपये. आता बातम्या सविस्तर. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लोकसभेत मोठी घडामोड घडलेली आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या विरोधात आज तेलुगू देसम पार्टीनं अविश्वासाचा प्रस्ताव दाखल केला. लोकसभेच्या सभापती सुप्री सुमित्रा महाजन यांनी हा प्रस्ताव दाखल करून घेतला. येत्या शुक्रवारी या प्रस्तावावर चर्चा होणार असून त्यानंतर तो प्रस्ताव मतविभाजनाला टाकला जाणार आहे. तर सोमवारी राज्यसभेत या प्रस्तावावर चर्चा होणार आहे. टीडीपीच्या या प्रस्तावाला अन्य विरोधी पक्षांनीही पाठिंबा जाहीर केला. या प्रस्तावावर पन्नासहून अधिक खासदारांच्या सह्या आहेत. या प्रस्तावाला सामोरे जाण्याची आमची तयारी असून आम्ही आमचे बहुमत सिद्ध करू असा दावा सरकारतर्फे करण्यात आला. लोकसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी प्रचंड गदारोळ घातला. अफवेमुळे जमावाकडून होणाऱ्या मारहाणीविरोधात कायदा करण्याचे आदेश काल सुप्रीम कोर्टानं दिले असताना आज लोकसभेत याच विषयावर चर्चा करण्याची मागणी विरोधकांनी केली. त्यावेळी विरोधकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर आंध्र प्रदेशच्या खासदारांनीही विशेष राज्याचा दर्जा मिळावा म्हणून सरकारविरोधात घोषणाबाजी केली. दरम्यान या सरकारच्या काळात महिलांवरील अत्याचारांचं प्रमाण वाढलेलं आहे, तर शेतकऱ्यांच्या आत्महत्याही दिवसागणिक वाढत आहेत. त्यामुळे या सरकारविरोधात अविश्वासाचा ठराव आणत आहोत असं वक्तव्य काँग्रेसचे खासदार ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलंय.
दरम्यान आजच्या पहिल्या दिवशी राज्यसभेमध्ये राष्ट्रपतींकडून नियुक्ती केलेल्या खासदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी शास्त्रीय नृत्यांगना सोनल मनसिंग, लेखक राकेश सिन्हा आणि शिल्पकार रघुनाथ मोहापात्रा यांनी खासदारकीची शपथ घेतली. या शपथविधी कार्यक्रमानंतर टीडीपीच्या खासदारांनी राज्यसभेतही आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा मिळावा यासाठी घोषणाबाजी करत गदारोळ घेतला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. तर वळूया पुढच्या बातमीकडे. काँग्रेसचे नेते shashi tharoor यांच्या वक्तव्यावरून निर्माण झालेला गदारोळ अद्याप शमत नाही. तोच shashi tharoor यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य करून भाजपवर टीका केली. तिरुअनंतपुरम येथील एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की ते मला पाकिस्तानला जाण्यास सांगतायत, मी हिंदू नाही, मी पाकिस्तानात जावं हे सांगण्याचा त्यांना कोण अधिकार दिलाय? त्यांनी हिंदुत्वाचं तालिबीकरण सुरू सुरू केलेलं आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर वळूया पुढच्या बातमीकडे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं दूध आंदोलन तिसऱ्या दिवशी सुरूच आहे. या आंदोलनाला दडपण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय. मात्र जोपर्यंत दुधाची दरवाढ होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही. त्यासाठी शेतकरी बांधव गुराढोरांसह रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करू असा इशारा raju shetty यांनी यावेळी दिला.
जोपर्यंत सरकार प्रति लिटर पाच रुपये दुधाचे भाव वाढवून देणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार. या भूमिकेतून दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आपलं दूध विकायचं नाही म्हणून ठाम भूमिका घेतलेली आहे. गुजरात राज्याचं येणारं दूधसुद्धा आम्ही रोखून धरलेलं होतं आणि आज या ठिकाणी गुजरातमधून पॅसेंजर रेल्वेला दुधाचे कंटेनर जोडून दूध आणणार आहेत अशी बातमी लागली, म्हणून हे परप्रांतातलं येणारं दूध रोखण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आंदोलन मोडण्यासाठी सरकार दडपशाहीचा वापर करत आहे, परंतु या दडपशाहीला आम्ही जुमानणार नाही.
दरम्यान अहमदाबाद मुंबई सेंट्रल पॅसेंजर मुंबईकडे रवाना झालेली आहे. गुजरातवरून या ट्रेननं चार लाख लिटर दूध मुंबईत आणलं जाणार असल्याची माहिती काल रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली होती. मात्र हे दूध कुठल्याही परिस्थितीत मुंबईत येऊ देणार नाही अशी भूमिका घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार raju shetty यांनी रेल रोको करण्यासाठी डहाणू स्थानकावर हजेरी लावली. मात्र या ट्रेनला दुधाचे टँक नसल्यानं रेल रोको करण्यात आला नाही. काही वेळ कार्यकर्ते या ट्रेनसमोर ट्रॅकवर उतरले असून दुधाचे टँक नसल्याचं निदर्शनास येताच पुढे ट्रेन रवाना करण्यात आली. भीतीपोटी सरकारनं हे डबे जोडले नसल्याचं सांगत हा शेतकऱ्यांचा विजय असल्याचं raju shetty यांनी सांगितलं.
गेल्या दोन दिवसांपासून राज्यात कुठेही दूध संकलन झालेलं नाही. मुंबई पुण्याकडे दुधाचे टँकर आणल्याची नौटंकी सरकार करताय. खरं तर हे टँकर रिकामी असतात, मात्र आंदोलनकर्त्याचं दूध उत्पादकाचं मनोधैर्य खचवण्यासाठी सरकार असं करताय. तेव्हा माध्यमांनी ही दुधाचे टँकर भरलेले आहेत की रिकामी आहेत हे पाहावं, असं वक्तव्य raju shetty यांनी यावेळी केलं.
मागील दोन दिवस आणि आज सकाळी महाराष्ट्रामध्ये कुठेही दुधाचं संकलन झालेलं नाही. पोलीस बंदोबस्तामध्ये दुधाचे टँकर आणण्याची जी नौटंकी आज सरकार करत आहे, एक तर ते रिकामे टँकर आणून शेतकऱ्यांचा मनोधैर्य खचवण्याचा प्रयत्न करतायत किंवा त्या टँकरमध्ये दहा आणि वीस हजार क्षमता असेल तर दोन हजार लिटर दूध ठेवायचं, अशा पद्धतीनं एकदा माध्यमांनी त्या टँकरमध्ये नेमकं दूध किती आहे हे तपासून बघितलं पाहिजे. जे दूध येतंय ते थांबत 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 यायला लागलेलं आहे. चाळीस तासानंतर दूध हे विषारी बनतं आणि त्यामुळं ते आरोग्याच्या दृष्टीनं अहितकारक असतं. अशा पद्धतीचं दूध आता यायला लागलेलं आहे. दूध भुकटीपासून तयार झालेलं दूध असेल किंवा कृत्रिम दूध असेल हे सुद्धा आरोग्याच्या दृष्टीनं फार चांगला आहे अशातला भाग नाही. असलं दूध ग्राहकांना पाजून शेतकऱ्यांचं आंदोलन मोडू पाहत आहे सरकार, परंतु ते यशस्वी होणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पुकारलेल्या दूध संकलन बंदचा आजचा तिसरा दिवस. राज्यातील विविध भागात संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून या आंदोलनाला हिंसक वळण मिळत असल्याचं आता पाहायला मिळत आहे आणि यावर पाहूया महाराष्ट्र वनचा हा रिपोर्ट.
kolhapur आत मंगळवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास जयसिंगपुरात दुधाचा एक टँकर पेटवण्यात आला. हा टँकर गोकुळ दूध संघाचा होता. तर जनतारा शाळेजवळ आंदोलकांनी वीस कॅन दूध रस्त्यावर ओतलं. त्यामुळे दूध संघाच्या दूध संकलनावर मोठा परिणाम झाला आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात हे दूध आंदोलन हिंसक होताना दिसतंय. वाशिम जिल्ह्यातील मालेगावमध्ये राजहंस दुधाचा टँकर आंदोलनकर्त्यांनी पेटवून दिला. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कार्यकर्त्यांनी दुधाचे टँकर फोडून रस्त्यावर
आंदोलन मोडण्यासाठी सरकार.
kolhapur आत मंगळवारी रात्री पावणे बाराच्या सुमारास जयसिंगपुरात दुधाचा एक टँकर पेटवण्यात आला. हा टँकर गोकुळ दूध संघाचा होता. तर जनतारा शाळेजवळ आंदोलकांनी वीस कॅन दूध रस्त्यावर ओतलं. त्यामुळे दूध संघाच्या दूध संकलनावर मोठा परिणाम झाला आहे. महाराष्ट्रातील अनेक भागात हे दूध आंदोलन हिंसक होताना दिसतंय. वाशिम जिल्ह्यातील मालेगावमध्ये राजहंस दुधाचा टँकर आंदोलनकर्त्यांनी पेटवून दिला. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कार्यकर्त्यांनी दुधाचे टँकर फोडून रस्त्यावर दूध ओतून दिलं.
तर काही ठिकाणी दुधाच्या पिशव्या रस्त्यावर फेकून दिल्या. दूध वाहतूक करणाऱ्या सात वाहनांवर उदगाव इथं आंदोलकांनी दगडफेक केली. धामोड, इचनाळ, गोगवे, बावडे इथं दुधाचे टेम्पो अडवून त्यातील दूध रस्त्यावर ओतण्यात आलं. काही ठिकाणी दुधाचं वाटपही करण्यात आलं. अंबप इथं रात्री दूध वितरणासाठी आलेला टेम्पो लोकांनी फोडून टाकला. पुण्यात हडपसरमध्ये दुधाच्या टेम्पोची तोडफोड करण्यात आली. ठिकठिकाणी होत असलेल्या आंदोलनांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, उद्योजकांचं नुकसान होतंय आणि सामान्य माणसांचंही. शेतकऱ्यांची आणि सामान्य माणसांची ससेहोलपट या आंदोलनाच्या निमित्तानं होते आहे, पण मूळ प्रश्न कधी सुटणार हे मात्र अजून अनुत्तरित आहे. सतेज औंधकर, Maharashtra one, Kolhapur.
दरम्यान दूध उत्पादक शेतकऱ्यांना भाववाढ मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रात खासदार raju shetty यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत आंदोलन सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून हे आंदोलन चांगलंच पेटलंय. स्वाभिमानी कार्यकर्ते ठिकठिकाणी दुधाच्या गाड्या अडवून दूध रस्त्यावर फेकत असल्यानं दूध आंदोलन चांगलंच चिघळलंय. काल पुण्यातही दुधाचे काही टँकर रोखण्यात आले. या प्रकरणी काल pune पोलिसांनी शेतकरी संघटनेच्या तीन कार्यकर्त्यांना देखील अटक केली आहे. तर वळूया पुढच्या बातमीकडे. काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी आपल्या विधान परिषदेतील उपसभापतीचा राजीनामा दिलाय. आज विधान परिषदेमध्ये विनायक मेटे यांनी या संदर्भात माहिती दिली. मुख्य म्हणजे सत्तावीस जुलैला माणिकराव ठाकरे यांचा कार्यकाळ संपतोय, मात्र फक्त आठ दिवस त्यांनी त्यां उपसभापतीचा राजीनामा दिला. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. विधान परिषदेत संख्याबळ वाढल्यामुळे या सभागृहाचं महत्त्वाचं उपसभापती पद मिळवण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे, पण कार्यकाळ संपण्यापूर्वीच माणिकराव ठाकरेंनी राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली आहे. kolhapur आत सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे kolhapur आत हाय अलर्ट जाहीर करण्यात आलाय. kolhapur आतलं राधानगरी धरण चौऱ्याण्णव टक्के भरलंय, तर पंचगंगा नदीनं कालच धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे kolhapur आत पूरस्थिती निर्माण झाली आहे. kolhapur आतला पावसाचा जोर अजूनही कमी झालेला नाही. जवळपास पंच्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले. या जिल्ह्यातले प्रमुख बासष्ट रस्तेच पाण्याखाली गेलेत. kolhapur आहून कोकणाकडे जाणारे रस्तेही बंद झालेत, त्यामुळे कोकणाशी संपर्क तुटलेला आहे. तर वळूया पुढच्या बातमीकडे. मागील दोन दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच होती, त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर काही रस्त्यांवरील नाल्यांना पूर आल्यानं काही गावांचा संपर्क तुटलाय. तर गोंदिया आमगाव मार्गावरील बाग नदीवर पूर आलाय. त्यातच मध्य प्रदेशच्या बालाघाटवरून दुधाचा टँकर हा दूध घेऊन गोंदिया जिल्ह्यात येत असताना बाग नदीवर असलेल्या पुलावर पाणी साचल्याचा अंदाज ड्रायव्हरला आला नाही आणि दुधाचा टँकर पूल पार करत असताना सायंकाळी पाचच्या सुमारास पुरात वाहून गेला.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. नाशिककरांवर करवाढीचा आवाजवी बोजा लादलेल्या आयुक्त तुकाराम मुंढे विरोधात नाशिकमधले सगळे विरोधक एकवटलेले आहेत. त्यामुळे आयुक्त विरोधी लोकप्रतिनिधी असा संघर्ष आता नाशिकमध्ये पाहायला मिळतोय. यावर पाहूया महाराष्ट्र वनचा हा स्पेशल रिपोर्ट.
काय घडतंय नाशिकमध्ये? करवाढीच्या संदर्भात महापालिकेतील विरोधक एकवटले. उद्या होणाऱ्या महासभेत विरोधक आयुक्त मुंडे यांना कोंडीत पकडण्याची शक्यता. महापौरांच्या निवासस्थानी झाली सर्वपक्षीय गटनेत्यांची बैठक. बैठकीत विरोधकांचे महापौरांना कर ठराव रद्द करण्याचे आव्हान. भाजपचं मात्र मौन कायम. गेल्या एप्रिल महिन्यात झालेल्या नाशिक महापालिकेच्या महासभेत महापालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी करवाढीचा अवाजवी बोजा नाशिककरांवर टाकला. करवाढ रद्द करावी यासाठी मोर्चे आंदोलनं करण्यात आली. सामान्य नाशिककरांचा संताप रस्त्यावर आलेला लोकांनी पाहिला. तरी सुद्धा आयुक्त मुंढे आपल्या निर्णयावर ठाम राहिले आहेत आणि महापालिकेतील प्रशासन प्रमुख जर जनतेला न्याय देऊ शकत नसेल तर हा प्रश्न सत्ताधारी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर जाणं अपेक्षित होतं. तसा तो गेलाही. चार दिवसांपूर्वी शासकीय विश्रामगृहात पालकमंत्री गिरीश महाजन यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांची बैठक बोलावली सुद्धा. दोन्ही बाजू समजून घेतल्या. नाशिककरांवर लादलेली करवाढ आपण लवकरच मागं घेऊ, त्या संदर्भात सर्वमान्य तोडगा काढू असा शब्दही पालकमंत्री महाजन यांनी दिला. त्यामुळे एकोणीस तारखेला होणाऱ्या महासभेकडं दरवाढीच्या करवाढीच्या निर्णयासंदर्भात आता लोकांचं लक्ष लागून राहिलंय. आणि याच पार्श्वभूमीवर महापौर रंजना भानसी यांच्या निवासस्थानी सर्वपक्षीय गटनेत्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला महापौर रंजना भानसी, उपमहापौर प्रथमेश गीते, सभागृह नेते दिनकर पाटील, स्थायी समितीच्या सभापती हिमगौरी आडके, गटनेते संभाजी मोरुस्कर, शिवसेना गटनेते विलास शिंदे, विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते, मनसेचे गटनेते सलीम शेख, राष्ट्रवादीचे गजानन शेलार, काँग्रेसचे शाहू खैरे, अपक्ष गुरमीत सिंग बग्गा तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या दीक्षा लोंढे हे उपस्थित होते. यावेळी भाजप वगळता सर्वपक्षीय गटनेत्यांनी येत्या महासभेत आयुक्तांनी जर करवाढीचा ठराव रद्द केला नाही तर आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ, ही करवाढ रद्द झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे.
सेनेची भूमिका नेहमी ही जनतेसोबत राहिलेली आहे. मागच्या वेळेस सुद्धा शिवसेनेने संपूर्ण या पाचशे बावीस ज्या प्रस्तावाला विरोध केला होता आणि आत्तासुद्धा उद्या होणाऱ्या महासभेमध्ये आज या ठिकाणी सर्व गटनेत्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्यांच्याकडे ती बैठक झाली. विरोधी पक्षनेत्यांच्या बैठकीमध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि शिवसेनासुद्धा या ठराव क्रमांक प्रस्ताव क्रमांक पाचशे बावीस याला विरोध करणार आहे. आणि शिवसेना ही पूर्वी नागरिकांसोबत होती आणि जो काही करवाढ झालेली आहे त्या करवाढाच्या विरोधात यापूर्वी शिवसेना होती आणि उद्याच्या महासभेत सुद्धा शिवसेनेचा विरोध त्या ठिकाणी नोंदवला जाईल.
भाजपनं मात्र या विषयावर बोलण्यासाठी साफ नकार दिलाय.
आमचा निर्णय पक्षाच्या बैठकीत होईल असं भाजपकडून सांगितलं जात आहे. एकूणच गटनेत्यांच्या आजच्या बैठकीत आयुक्त मुंडे यांच्यावरील रोष लोकप्रतिनिधींचा कायम असून येत्या एकोणीस तारखेला होणाऱ्या महासभेत आयुक्त मुंडे विरुद्ध विरोधी लोकप्रतिनिधी असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उमेश आवणकर, महाराष्ट्र वन, नाशिक.
बातमी बुलढाण्याहून. संपूर्ण राज्यात दुधाला प्रति लिटर पाच रुपये वाढीव दर मिळावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक होऊन रस्त्यावर उतरली. याचाच पडसाद आज बुलढाणा जिल्ह्यात पडलेले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला गळफास देऊन चपला जोडे मारून सरकारविरोधात आपला रोष व्यक्त करण्यात आला. खामगाव तालुक्यातील मांडका इथं सकाळी अकरा वाजताच्या सुमारास फडणवीस सरकारच्या प्रेताला सरणावर ठेवून दूध पाजून प्रेत जाळण्यात आलं. यावेळी सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. तर सरकारनं दूध उत्पादन शेतकऱ्यांच्या मागण्या दोन दिवसात पूर्ण न झाल्यास त्यानंतर मंत्र्यांच्या गाड्या जाळणार असल्याचं यावेळी श्याम अवथळे यांनी सांगितलं.
करायचं काय? दुधाला प्रति लिटर पाच. आज दुधाचा या ठिकाणी दूध आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, पण राज्य सरकार या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलायला तयार नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं गेल्या चार वर्षापासून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. या ठिकाणी हे सरकार मुरदाड आहे, कारण या ठिकाणी कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, या ठिकाणी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याला मिळून नाही राहिले, बोंडअळीचं नुकसान भरपाई मिळून नाही राहिलं. म्हणून असे या मुरदाड सरकारच्या आम्ही या देवेंद्र फडणवीसच्या राज्य सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला या ठिकाणी फाशी देऊन जोडे चपला मारून आम्ही निषेध व्यक्त करतोय, तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. आणि आज आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन त्यांचं सरण रचून या ठिकाणी त्या पुतळ्याला जाळलेलं आहे. जर येत्या दोन दिवसाच्या आत दूध उत्पादक शेतकऱ्याच्या मागण्या जर या राज्य सरकारने पूर्ण केल्या नाही तर आज फक्त प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलेलं आहे, अन्यथा उद्या जाऊन आम्ही मंत्र्याच्या गाड्या जाळल्याशिवाय राहणार नाही, हा असा इशारा आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या.
एकीकडे संपूर्ण राज्यात दूध आंदोलन आक्रमक होऊन दुधाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे, तर दुसरीकडे मात्र या आंदोलनात कोणत्याही प्रकारचं नुकसान न करता आंदोलनात सहभागी झालेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना हे दूध वाटतायत आणि सरकार बद्दलचा निषेध व्यक्त करतायत. या कृतीतून या कार्यकर्त्यांनी आंदोलनातील माणुसकी दाखवत आंदोलनात आपला सहभाग नोंदवलेला आहे. दूध दरवाढीसाठी राज्यभरात सुरू असलेल्या आंदोलनाला सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलाय. दूध उत्पादन शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी राज्य सरकार दोषी आहे, परराज्यातील अमूल बिमूल दूध महाराष्ट्रात घुसवण्याचे हे धंदे सुरू आहेत असा आरोप त्यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत केला. सध्या गुजरातचं महाराष्ट्र चालवत असल्याचा टोला हाणत त्यांनी पंतप्रधान narendra modi आणि भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. सध्या गुजरातच महाराष्ट्र चालवत असल्याचा टोला हाणत त्यांनी भाजपवर एकूणच निशाणा साधलेला आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
विषय देखील तसाच आहे. मी खरं तर राज्य सरकार राज्य सरकारला दोषी मानेन की तुम्हाला अगोदर माहिती होतं की अशा प्रकारचं आंदोलन होणार आहे, तुम्ही या लोकांची बैठक बोलवायला पाहिजे होती. त्याला या गोष्टींचा त्रास, शेतकऱ्यांना या गोष्टींचा त्रास.
गेल्या तीन दिवसांपासून महाराष्ट्रात दूध उत्पादकांचं आंदोलन सुरू आहे. दुधाचे दर वाढवून देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं त्यात लक्ष घालावं अशी मागणी लोकसभेत शिवसेनेचे मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केलेली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
महाराष्ट्र में दूध उत्पादक किसान आंदोलन कर रहे हैं, जबकि जो दूध उत्पादक किसान है उनको उनका मूल्य नहीं मिल रहा है. महाराष्ट्र के ग्रामीण इलाकों में कई ऐसे परिवार है जो दूध व्यवसाय पर निर्धारित है.
Okay.
Maharashtra के महाराष्ट्र की सरकार और केंद्र सरकार इस पर ध्यान नहीं दे रही.
Tell me what you want, please.
मैं आपके माध्यम से केंद्र से विनती करता हूं,
Right, right. No, all right.
केंद्र विनती करता हूं कि महाराष्ट्र में दूध उत्पादक किसान जो आंदोलन कर रहे हैं उसके ऊपर ध्यान दे और उसका किसानों का मूल्य बढ़ाने की मैं मांग करता हूं.
Okay, all right.
भारतीय हवाई दलाचे mig ट्वेंटी वन हे फायटर विमान दुर्घटनाग्रस्त झालंय. himachal pradesh मधील कांगडा जिल्ह्यात बुधवारी दुपारी mig ट्वेंटी वन हे विमान कोसळलंय. पंजाबच्या पठाणकोट येथील हवाई दलाच्या तळावरून या विमानानं उड्डाण केलं होतं. कांगडा जिल्ह्यातील जावळी भागातील पट्टा जातियान भागात हे विमान कोसळलं. विमानातून वैमानिक बेपत्ता असल्याचं समजतंय. वायुसेनेचं शोध पथक रवाना करण्यात आलंय. तर वळूया पुढच्या बातमीकडे. सोन्यात गुंतवणूक करणाऱ्यांसाठी आता खुशखबर आहे. सोन्याचे भाव कमी होत आहेत आणि येत्या काही दिवसात सोन्याच्या भावात घसरण होणार आहे. त्यामुळे आता सोने खरेदी करायला काहीच अडचण नाही. गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर सोन्याची फ्युचर ट्रेडिंग केल्यामुळे जागतिक बाजारपेठेत सोन्याचे भाव एक पूर्णांक पाच टक्के अंश अंश असे कमी झाल्यानं त्यांचा परिणाम भारतीय बाजारपेठेतही झाल्याचं दिसून आलंय. आज एम सी एक्स मार्केटमध्ये सोन्याच्या दरात प्रति ग्रॅम एकोणतीस हजार रुपयांची घसरण होऊन सोन्याचा भाव एकोणतीस हजार सातशे रुपये इतका झालाय. सोन्याच्या भावात घसरण झाल्यानं मुंबई आणि भारतीय बाजारपेठेतही फ्युचर ट्रेडिंग पाहायला मिळाली. पर्यटन करण्यास कोणता ऋतू पाहिजे असं जर कोणी विचारलं तर मग पावसाळा हे नाव साहजिकच कोणीही घेईल. कारण असतं की पावसाळ्यात पर्यटक संख्या वाढलेली असते आणि सध्या राज्यात पावसाळा चांगलाच रंगात आहे. आपल्याला जर निसर्गाचा आणि स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना बघायचा असेल तर मग चला वेरूळ लेण्यांना भेट देऊया.
लेणी भारताच्या निसर्गाचं एक शक्तिस्थळ. निसर्गाच्या देणगीवर माणसानं कोरलेली अप्रतिम कलाकुसर म्हणजे लेणी. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून औरंगाबाद इथल्या वेरूळ लेण्यांचा उल्लेख करावा लागेल. महाराष्ट्रातील औरंगाबाद ही राज्याची पर्यटन राजधानी. त्याला कारणही तसंच. औरंगाबाद म्हणजे ऐतिहासिक वास्तूंचा परिसर. याच औरंगाबादेत बीबी का मकबरा, पणचक्की, दौलताबाद किल्ला, जगप्रसिद्ध अजंठा वेरूळ लेणी, आणि भगवान शिवाचं बारावं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिर आणि औरंगाबाद इथून जवळच असलेली लोणार सरोवराची निसर्ग संपदा, जगप्रसिद्ध लोणार सरोवर. आपण आज औरंगाबाद इथल्या वेरूळ लेण्यांची निसर्ग संपदा आणि सौंदर्य स्थळं पाहणार आहोत. औरंगाबाद इथून या लेण्यांचं अंतर तीस किलोमीटर आहे. दख्खनच्या पठारावरील पश्चिम भागातील अनेक बौद्ध, जैन अशा लेण्यांपैकी या सर्वात जुन्या अशा लेण्या आहेत. या लेण्या ज्या डोंगरांमध्ये आहेत ते डोंगर ज्वालामुखीपासून तयार झाली आहेत असं सांगितलं जातं. तज्ज्ञांच्या मते हा परिसर वीस हजार वर्षांपूर्वी मनुष्यवस्तीनं गजबजलेला होता. या ठिकाणी आलेल्या गुंफांचं क्रमवारीत विश्लेषण होऊ शकत नाही, कारण या ठिकाणी बौद्ध मूर्ती, जैन लेणी आणि हिंदू धर्माचीही मंदिरं असून सर्व धर्म समभाव सर्व धर्म समभाव या ठिकाणी नांदतोय असंच आपल्याला पाहायला मिळतं. जणू ही लेणी आपल्याला एकीचा संदेश, एकात्मतेचा संदेश हजारो वर्षांपासून देत आहेत. इथली बहुतांश बौद्ध लेणी आणि हिंदू मंदिरं ही राष्ट्रकूट कालखंडातील आहेत आणि जैन लेणी ही देवगिरीच्या यादव काळात निर्माण झाल्याचा उल्लेख आहे. भारतीय संस्कृतीनुसार पूर्वी सर्व धार्मिक स्थळांवर सर्व जाती धर्मांचे लोक मुक्तपणे संचार करत होते. इसवी सनाच्या सहाव्या शतकामध्ये चालुक्याच्या काळात या लेण्यांच्या निर्मितीला सुरुवात झाली. गिरिजा नदीच्या किनारी असलेल्या या लेण्यांमध्ये हिंदू, बौद्ध, जैन मंदिर आहेत. व्यापार, कला आणि संस्कृती यांचा सुंदर संगम, यांचं सुंदर उदाहरण म्हणजे वेरूळची लेणी. आजही इथल्या स्थापत्यकलेची शिकवण घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्किटेक्चर्स आणि अभ्यासक, संशोधक येत असतात, अगदी जगभरातून. इथलं दगडावरचं खोदकाम हे जगात वेरूळ आणि अजंठा या ठिकाणीच पाहायला मिळतं. इतरत्र अशी सुंदर कलाकुसर पाहायला नाही मिळत. विशेष म्हणजे वेरूळ इथली ही कैलास लेणी अखंड अशा एकाच दगडात कोरून बनवलेली आहेत. अखंड पाषाण, आणि तेही माथ्यापासून पायथ्यापर्यंत कोरीव काम करत बनवलेली आहेत. हे जगातील स्थापत्यशास्त्रापुढं एक प्रकारचं आव्हान आजही कायम आहे. कैलास लेणी आता जर बनवायची झाली तर शंभर वर्ष लागतील असं मानलं जातं. दोन लाख टन मोठा अखंड दगड खोदून हे कैलास मंदिर बनवलं गेलंय. भगवान शंकराचा निस्सीम भक्त रावण कैलास पर्वत उचलताना या ठिकाणी कलेतून दाखवण्यात आलंय आणि म्हणूनच या लेणीचं नाव आहे कैलास लेणी. भगवान महाकरुणी तथागत गौतम बुद्ध याच गौतम बुद्धांच्या ध्यानमुद्रेतील मूर्ती पर्यटकांना आकर्षित करतात. जैन लेणी ही शांततेचं प्रतीक असल्यानं या ठिकाणी पर्यटकांचा ओघ नेहमीच बघायला मिळतो. एकंदरीत या वेरूळ लेण्यांच्या परिसराचा जर आपण अभ्यास केला तर तिथं प्रचंड मोठ्या आकाराच्या भव्य अशा दगडांमध्ये कोरल्या गेलेल्या मूर्ती माणसाला हरखून टाकतात. या दगडांवरील कलाकुसर अद्वितीय आहे. कैलास लेणी, बौद्ध लेणी आणि जैन लेणी ही इथलं प्रमुख आकर्षण. देशविदेशातून स्थापत्यकला बघण्यासाठी पर्यटक या ठिकाणी भेट देतात, कायम गर्दी करतात. आजही पूर्वीची कला किती नितांत सुंदर भासते याचं जर दर्शन प्रदर्शन पाहायचं असेल तर आपल्याला वेरूळला जायला हवं. आणि हो, वेरूळचा परिसर एक रहस्य बनून राहिलाय आजही. पूर्वीच्या काळचं स्थापत्यशास्त्र किती प्रगत होतं हे पाहायचं असेल तर वेरूळच्या लेण्यांना निश्चितच भेट द्यायला हवी. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, निसर्ग पर्यटनाचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही औरंगाबाद इथल्या या जगप्रसिद्ध कैलास लेण्यांना निश्चितच भेट दिली पाहिजे आणि निसर्गाचा, स्थापत्यशास्त्राचा, कलाकुसरीचा आणि इथल्या धार्मिक स्थळांचा आनंद घेतला पाहिजे मनाला समाधान देण्यासाठी.
खूप छान वाटतंय या ठिकाणी. आता पावसाच्या रिमझिम धारा पण यायला लागल्या आहेत आणि भारताचं वैभव असलेलं, त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं प्रामुख्याने ऐतिहासिकरित्या जे वैभव आहेत वेरूळ येथील या अजंठा एलोरा लेणे, या लेण्या बघण्यासाठी आज आम्ही आमचा मित्रपरिवार घेऊन आलेलो आहोत आणि खूप खूप छान वाटतं या ठिकाणी जे कोरीव काम बघायला मिळतंय वरपासून खालपर्यंत आणि खालपासून वरपर्यंत खूपच छान या ठिकाणी असं अप्रतिम दर्जाचं काम आहे. पुरातत्व विभागाने खास करून या ठिकाणी पर्यटकांसाठी खूप काही काळजी घेतलेली आहे आणि अशा प्रकारची काळजी घेणारा पुरातत्व विभाग औरंगाबाद जिल्ह्यातील एलोरा आणि अजंठा या दोनच लेण्यावरती आपल्याला बघायला मिळतो. जसं या ठिकाणी पर्यटकांचा ओघ वाढतो आहे तसतसं नवीन झपाट्याने या ठिकाणी पुरातत्व विभागाकडून काही विशेष खबरदाऱ्या बाळगून बदल केले जात आहे.
Nilesh Patil, bureau report, Maharashtra one, Aurangabad.
याचबरोबर बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र.